गौरी गणपतीत गोडधोड खाऊन ॲसिडिटी वाढली, पोट फुगलं, घरीच सोपा उपाय करून घ्या आराम. गणपती आणि गौरीसारखे सण आले की घराघरांत आनंद, उल्हास आणि गोडधोड पदार्थांची रेलचेल सुरू होते. मोदक, लाडू, खीर, पुरी भाजी, तळकट तुपकट पदार्थ या दिवसांत खाणं टाळणं कठीणच. त्या दिवसभराची खवपळ, जागरण, शारीरिक श्रम आणि व्यायामाचा अभाव यामुळे पचनसंस्थेवर मोठा ताण येतो. परिणामी गॅसेस, ॲसिडिटी, अपचन आणि पोट फुगल्यासारखं होणं हा त्रास अनेकांना होतो. सणाचा आनंद घ्यायचा, पण या त्रासामुळे मात्र संध्याकाळी किंवा रात्री अस्वस्थता जाणवते. अशावेळी काही सोपे उपाय करून आपण हा त्रास त्वरित कमी करू शकतो. शरीरात वाढलेल्या वायूमुळे होणारा दडपणाचा त्रास कमी करण्यासाठी एक खास ॲक्युप्रेशर पद्धत उपयोगी पडते. आपल्या हाताच्या मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर हलक्या हाताने गोलाकार पद्धतीने तीस ते साठ सेकंद मसाज करा. यामुळे शरीरातील वायूचा अडथळा कमी होतो. त्याचबरोबर आपल्या छातीच्या बरगड्यांच्या खालच्या भागात जिथे थोडी पोकळी असते तिथे दोन्ही हातांच्या चार बोटांनी दाब द्या आणि थोडंसं पुढे वाकून ठेवा. यामुळे पोटातील गॅसेस मोकळे होतात आणि पोट हलकं वाटतं. याशिवाय काही घरगुती उपाय तर खूपच सोपे आणि प्रभावी आहेत. कोमट पाणी थोडं थोडं घोटभर प्यायल्याने पचन सुधारतं आणि आम्लपित्त शांत होतं. बडीशेप आणि थोडी साखर खाल्ल्याने ढेकर येतात आणि जडपणा कमी होतो. ओवा आणि काळं मीठ पाण्यासोबत घेतल्यास पचनक्रिया सुधारते. आलं आणि मधाचं मिश्रण गॅसेस कमी करतं. तर ताकात थोडं जिरेपूड आणि मीठ टाकून प्यायल्यास पोट हलकं होतं आणि ॲसिडिटी आटोक्यात येते. हे सर्व उपाय सोपे आहेत आणि घरीच लगेच करता येण्यासारखे आहेत. सणासुदीच्या दिवसांत खाण्यापिण्यात संयम ठेवणं, पाणी भरपूर पिणं आणि शक्य तितका हलका व्यायाम करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आपल्या शरीराची काळजी घेतली तरच आपण सणाचा खरा आनंद उपभोगू शकतो. म्हणून या सणात गोडधोड तुपकट पदार्थ जरूर खा, पण शरीराच्या आरोग्याकडेही लक्ष ठेवा. अपचन, ॲसिडिटी किंवा पोट फुगल्याचा त्रास झाला तर हे घरगुती उपाय नक्की वापरून बघा. काही मिनिटातच आराम मिळेल आणि तुम्ही पुन्हा उत्साहाने सण साजरा करू शकाल.